Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. आज दिनांक अकरा दहा दोन हजार एकवीस रोजी सोमनाथ काका रगबले मित्र परिवारकडून तळे हिप्परगा येथे जास्त पाऊस झाल्यामुळे अनेक कुटुंबांची गरजू वस्तूचे नुकसान झाले होते, म्हणून यावेळी त्यांना मदत म्हणून सोमनाथ रगबले मित्र परिवारकडून त्यांना गरजू वस्तू दिले. चादर, साडी, तेल डबा, गहू, तांदूळ, डाळ व त्यांच्यासोबत खंबीर उभा आहे असे दिलासा दिले. यावेळी प्रमुख उपस्थिती सोमनाथ काका रगबले, हर्षल जामगे, अविनाश कुचबल, प्रणित उडपीकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.